पदालय समुल्लेखन भित्ते सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. अपरंपार हे 1915व्या शतमानापासून या ठिकाणी मंदिर आहे. याचं बांधकाम 1907 शतमानामध्ये पूर्ण झालेलं आहे. शिवमत पार्वती कैलास पर्वतामध्ये जुवा खेळत बसले होते. जुवा खेळता असताना पार्वती सर्वच काही जिंकली, पण भगवान शंकर हार झाले. इथपर्यंत आपलं चम्र हार झाले आणि सर्व हार करून तो रागाच्या भरात ह्या जंगलामध्ये आले आणि जंगलामध्ये येऊन समाधिस्थ झाले. परंपरागत चालत आलेली पिढी आहे. ते म्हणजे 1915व्या शतमानापासून प्रथम म्हणजे मल्लिकार्जुन स्वामी, द्वितीय म्हणजे भुजंगा स्वामी, तृतीय म्हणजे शंकर स्वामी, चतुर्थ म्हणजे भुजंगा स्वामी अशी चालत आलेली 7 पिढ्याची परंपरा आहे. मार्च महिन्यामध्ये शिवरात्र येते आणि त्या शिवरात्रीच्या वेळेला 3 दिवसामध्ये प्रथम शिवरात्र मध्यरात्रीचं पूजन केलं जातो आणि द्वितीय रात्रीला अमावस्याच्या मध्यरात्रीला या ठिकाणी होम आगी होम केला जातो. कशामुळे केला जातो म्हणजे माणसाचे वनवा लाही किंवा पिचाचं भूत प्रेत पिचाचं रात्रीच्या अंधारी रात्रामध्ये सर्व जळून भस्मसात होतो, त्याच्यामध्ये माणसाचे सर्व हे होते म्हणून ते आगी होम केला जातो. या वर्षी म्हणजे एक वर्ष झाडं लावून एक वर्ष झालेलं आहे आणि ते 100 झाडं लावल्या गेलेले आहेत बेल वृक्षाचे.
त्या झाडामागचं म्हणजे असं ऐकण्यात आलं होतं की 100 रुपये दिल्यानंतर त्या झाडाची देखभाल केली जाते आणि कुणीही त्यांच्या नावाचं एक झाड लावू शकतात.
तो ते खरं आहे.